आशा कार्यकर्त्यांवर भाग्यनगर परिसरात भटक्या कुत्र्याने केला हल्ला. भाग्यनगर सातवा क्रॉस परिसरात घडली घटना. आतापर्यंत पंचवीस जणांना भटक्या कुत्र्याने घेतला चावा. महानगरपालिका याकडे लक्ष देणार का? नागरिकांनी केला प्रश्न उपस्थित. बेळगाव शहर उपनगरात मोकाट कुत्र्यांनी अक्षरशः उच्छाद मांडलाय. गुरुवारी भाग्यनगर येथील सातवा क्रॉस परिसरात आशा कार्यकर्त्यांवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला करून चावा घेतल्याने त्या गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. समजलेली माहिती अशी की आज शहरातील भाग्यनगर परिसरात आशा कार्यकर्त्या आपल्या दैनंदिन कामासाठी गेल्या होत्या. त्यावेळी भटक्या कुत्र्यांनी त्यांच्यावर हल्ला केला असून त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. आतापर्यंत पंचवीस जणांना तेथील भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला आहे. त्यामुळे भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आता तरी महानगरपालिकेने तातडीने याकडे लक्ष देऊन त्या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करत आहेत.